नमस्कार, Kalapradnya या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलमध्ये मी सण, व्रत, उत्सवाची माहिती सांगते, कविता वाचन करते, गाणी म्हणते, वेगवेगळ्या कथा सांगते, इतरही बरीच प्रकारची माहिती मी तुम्हाला सांगत असते. तुमची पण आवड अशीच असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला संक्रांत या सणाविषयीची माहिती सांगणार आहे. संक्रांत. संकरासूर नावाचा राक्षस लोकांना खूप त्रास द्यायचा. त्याला मारण्याकरता देवीने संक्रांतीचे रूप घेतले. संक्रांती देवीने संकरासुराचा वध केला व प्रजेला सुखी केले. देवीने ज्यावेळी संकरासुराचा वध केला त्यावेळी सूर्य मकर राशीत प्रवेश करत होता, म्हणून याला संक्रांत असं म्हणतात. संक्रांत कधी 14 जानेवारीला तर कधी 15 जानेवारीला येते. संक्रांत हा 3 दिवसाचा सण आहे, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. तर आता भोगीची माहिती बघूया. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा करतात. सकाळी आंघोळीच्या पाण्यात तीळ घालतात किंवा वाटलेले तीळ अंगाला लावतात आणि मग आंघोळ करतात. भोगीच्या दिवशी मुगाच्या डाळीची खिचडी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, वांग्याचे भरीत, पापड, लेकुरवाळी भाजी. लेकुरवाळी भाजी म्हणजे गाजर, घेवडा, हिरवा हरभरा असं सगळं मिसळून केलेली भाजी. तर ती भाजी असा सगळा जेवणाचा बेत असतो. या दिवशी माहेरवाशिणी माहेरी येतात. आता आपण संक्रांतीविषयी माहिती बघूया. संक्रांती दिवशी सकाळी लवकर उठून सडा संमार्जन करून रांगोळी काढावी, शुचिर्भूत व्हावं. 5 सुगड घेऊन, सुगड म्हणजे छोटी छोटी बोळकी घ्यायची आणि त्याच्या गळ्याभोवती पांढरा दोरा गुंडाळायचा. 5 किंवा 7 फेरे घ्यायचे दोऱ्याचे. त्या सुगडावर हळदी कुंकवाची बोटं ओढायची. सुगडामध्ये उसाचे काप, गाजर, बोरे, मटार, हरभरा दाणे, गव्हाच्या ओंब्या, तिळगुळ असं सगळं घालायचं. अशा प्रकारे 5 बोळकी तयार करावी. त्यावर पणती ठेवावी. एक पाट ठेवावा, त्याभोवती रांगोळी काढावी. ही सर्व सुगड त्या पाटावर ठेवावीत. पाट नसेल तर ताटामध्ये ठेवलं तरी चालतं. सुगडावर नवीन कापड घालावं. देवासमोर निरंजन लावावं, उदबत्ती लावावी, समई लावावी. देवाची व सुगडाची पूजा करावी. देवीला प्रार्थना करावी, संसारात धन, धान्य, पैसा व आरोग्य प्राप्त होऊ दे आणि माझ्या कुटुंबावर अखंड कृपा राहू दे. संक्रांती दिवशी स्वयंपाकामध्ये गूळ घालून तिळाची पोळी करतात. संध्याकाळी 5 सवाष्णींना हळदी कुंकवाला बोलवून ते सुगड देतात. या दिवशी काळ्या वस्त्राला महत्त्व आहे, म्हणून सगळ्या बायका काळी साडी नेसून पूजा करतात. काळा रंग उष्णता खेचून घेतो, म्हणून संक्रांतीला थंडीपासून वाचण्यासाठी काळ्या रंगाची वस्त्र नेसतात.
संक्रांतीला तिळाचे खूप महत्त्व आहे. तीळ वापरून वेगवेगळे पदार्थ केले जातात. तिळाची वडी, तिळाची चटणी, तिळाचे लाडू, तिळाच्या पोळ्या, तिळाचा भात किंवा भाकरीवर पण तीळ थापले जातात. संक्रांतीचे दिवस थंडीचे असतात. तिळात कॅल्शियम तर असतेच, पण तिळामध्ये उष्णता पण असते आणि त्यामुळं थंडीच्या दिवसात हे तीळ खाल्ले जातात. महाराष्ट्रात लग्न झालेल्या मुलींचा पहिला संक्रांत सण हौसेने केला जातो. माहेरी मुलगी, जावई, सासू, सासरे, दीर, जावा या सगळ्यांना जेवायला बोलवतात. तिळगुळाची पोळी करून सागर संगीत स्वयंपाक करतात. लेकीची ओटी भरतात, काळी साडी देतात, जावयाला हलव्याचा हार आणि गुच्छ देतात आणि चांदीच्या वाटीत हलवा घालून देतात, नवीन कपडे देतात. सासरी सुनेचा जो पहिला संक्रांत सण असतो सासरी, त्याला काय करतात तर सासरी सुनेच्या पहिल्या संक्रांत सणाला काळी साडी द्यावी, हलव्याचे दागिने द्यावेत व संध्याकाळी सुनेला हलव्याचे दागिने घालावेत. मग बऱ्याच ठिकाणी फोटोचा कार्यक्रम असतो. त्यानंतर मग हळदी कुंकवाला बायकांना बोलवायचं आणि मग त्या सुनेला बायकांना हळदी कुंकू द्यायला सांगायचं. म्हणजे हळदी कुंकू द्यायचं, मग नंतर अत्तर लावायचं, मग हलवा किंवा तिळाची वडी जे काय असेल ते द्यायचं आणि ओटी भरायची. आता ओटी भरताना या ओटीमध्ये काय असतं तर सोलाणा, सोलाणा म्हणजे काय, हिरवा हरभरा, गाजर, उसाचे तुकडे हे सगळे गव्हात घालून त्याची ओटी असती, ती ओटी भरायची असती. तर हे ओटी दिल्यानंतर वाण द्यायचं. वाण म्हणजे काय, एखादी संसार उपयोगी वस्तू लुटतात. लग्नानंतर पहिल्या वर्षी हळदी कुंकू म्हणजे आता हे जे मी तुम्हाला सांगते की त्याचा क्रम आहे काही जणांच्याकडं की लग्न झाल्यानंतर 5 वर्ष मुली जे हळदी कुंकू करतात तर त्यांनी काय काय द्यायचं. तर पहिल्या वर्षी म्हणजे नवीन लग्न झालेल्या मुलीनं पहिल्या वर्षी हळदी कुंकू लुटायचं, दुसऱ्या वर्षी बांगड्या लुटायच्या, तिसऱ्या वर्षी आरसा लुटायचा, चौथ्या वर्षी फणी लुटायची, पाचव्या वर्षी जोडवी लुटायची, असं काही जणांच्याकडं पद्धत आहे. म्हणजे ही सगळी सौभाग्य लेणी आहेत. तर काही जणांच्याकडं पाचव्या वर्षी खडा नारळानं ओटी भरतात, तर काही जणांच्याकडं 11 जणींना पायातल्या जोडव्या किंवा मणिमंगळसूत्र देण्याची पद्धत आहे. आता प्रत्येकाकडं वेगवेगळ्या पद्धती असतात, त्याप्रमाणे करावं. बऱ्याच बायका संक्रांतीचं हळदी कुंकू करतात. आता आपण वेगवेगळ्या ठिकाणी हळदी कुंकवाला जातो, सगळ्या सुवासिनी नटून थटून हळदी कुंकवाचा आनंद लुटतात. सर्व कुटुंबातील सदस्य आप्तमित्रांना, नातेवाईकांना भेटून तिळगुळ देतात व तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणतात. मनामनातील दुरावा दूर करून आनंदाने एकत्र येण्याचा हा सण. आता ही सगळी झाली संक्रांत सणाची माहिती. संक्रांतीनंतर दुसऱ्या दिवशी येतो, त्याला म्हणतात किंक्रांत. आता आपण किंक्रांतीविषयी माहिती बघूया.
आता आपण किंक्रांतीविषयी माहिती ऐकूया. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत हा सण येतो. याला कर दिन असंही म्हणतात. या दिवशी कोणतेही शुभकाम करत नाहीत. देवीने या दिवशी किंकरासुराचा वध केला म्हणून या दिवसाला किंक्रांत असं म्हणतात. काही जणांच्याकडं या दिवशी तांदळाच्या पिठाची धिरडी करतात. ती धिरडी दोन्ही बाजूनी खरपूस भाजण्यासाठी उलटावी लागतात, म्हणजे संक्रांतीची कर उलटली असे समजतात. संक्रांतीप्रमाणेच या दिवशी पण हळदी कुंकू करतात. संक्रांतीपासून रथसप्तमीच्या काळात संकष्टी आली तर या दिवशी उपवासाला तिळगुळ चालतो, एरवी उपवासाला तीळ चालत नाही. आता बोरनाणाविषयी माहिती. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत लहान मुलांचे बोरनाण करतात. या दिवशी संध्याकाळी बायका व लहान मुलांना बोलवतात. लहान बाळाला काळे कपडे घालावेत, हलव्याचे दागिने घालावेत. हॉलमध्ये मोठी सतरंजी घालावी किंवा गालिचा घालावा, त्यावर पाट ठेवावा. त्यावर लहान मूल बसणारे म्हणजे बसणं शक्य असेल तर त्याला बसवायचं, नाहीतर मग आईला त्या मुलाला घेऊन बसायला सांगायचं. एका मोठ्या भांड्यात, तसराळ्यात किंवा परातीत चिरमुरे, गाजराचे तुकडे, सोलाणा, बोरे, खारीक, रेवडी, गोळ्या, चॉकलेट, हलवा म्हणजे तिळगुळ सगळं एकत्र करावं. मिश्रण छोट्या वाटीत घेऊन बाळाला अंघोळ घातल्यासारखं खांद्यावरून अलगद टाकावं. मग खाली पडलेले हे चॉकलेट, गोळ्या वगैरे लहान मुलं मोठ्या आनंदानं गोळा करतात. त्यात एक वेगळीच मजा असते. आलेल्या बायकांना हळदी कुंकू द्यावं, नंतर तिळगुळ द्यावा आणि मुलाचं बोरनाण हे 5 वर्ष करतात. तिळगुळ घ्या गोड बोला असा संदेश देतात. नात्यातला दुरावा कमी करून स्नेहसंबंध स्थापन करण्याचा हा संक्रांत सण. तर अशी होती संक्रांत सणाविषयीची माहिती. दक्षिण भारतात मकर संक्रांती हा सण पोंगल या नावाने साजरा करतात. पोंगल म्हणजे उफाळून येणं. समृद्धी व आनंदाचे प्रतीक असलेला हा पोंगल सण. तामिळनाडूत हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा करतात. हा सण 4 दिवस साजरा करतात. पहिल्या दिवसाला भोगी पोंगल म्हणतात. जीवनात नवीन सुरुवात करण्याचा हा दिवस. दुसरा दिवस असतो त्याला सूर्य पोंगल म्हणतात. शेतीला प्रकाश आणि ऊर्जा देणाऱ्या सूर्यदेवाची या दिवशी पूजा करतात. तांदूळ, दूध, गूळ वापरून एक खीर शिजवतात आणि दूध उकळायला लागलं की मग पोंगल ओ पोंगल असं आनंदानं जयघोष करतात. खीर तयार झाली की गणपतीला व सूर्याला त्याचा नैवेद्य दाखवतात.
तिसऱ्या दिवशीला म्हणतात मट्टू पोंगल. या दिवशी शेतीला मदत करणाऱ्या गाई बैलांना नटवून सजवून त्यांची पूजा करतात. शेतकरी त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. चौथ्या दिवशी कानुम पोंगल. कुटुंब व नातेसंबंधीचा हा दिवस लोक एकत्र येऊन आनंदाने साजरा करतात. रंगीबेरंगी रांगोळी, पारंपरिक वेशभूषा, पोंगल हा गोड पदार्थ, पारंपरिक नृत्य गाणी असा सगळा समावेश असलेला हा पोंगल सण. शेतीचं महत्त्व अधोरेखित करणारा, शेतकऱ्यांच्या कष्टाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा, निसर्ग, सूर्य, पशुधन यांचा सन्मान करणारा, आनंद व समृद्धी यांचं प्रतीक असलेला हा पोंगल सण. गुजरातमध्ये मकर संक्रांतीपासून दिनमान मोठे होत जाते आणि त्याच्या आनंदाप्रित्यर्थ आकाशात रंगीबेरंगी पतंग उडवण्याची प्रथा आहे. या दिवशी पतंगाच्या स्पर्धा ठेवतात. घराच्या गच्चीवरून अंगणात हजारो पतंग आकाशात उडत असतात. वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या रंगाचे कितीतरी पतंग असे आकाशात उडताना बघून आपल्याला किती आनंद वाटत असेल. काही विदेशी पर्यटक खास हा पतंग उत्सव पाहण्यासाठी गुजरातला येतात. तर अशी होती या संक्रांत सणाविषयीची माहिती, पोंगल सणाविषयीची माहिती.